कधी पोहोचला?
होय, हळू हळू घेऊन उचलून नाही तर जास्त प्रेम दाखवेन आज.
माझं हेल्मेट तिथं राहिलं का नाही मागच्या वेळी? जाऊ दे, आता नवीन घ्यायचे असे 6-7 वर्ष राहिले त्याला.
कुठं केवळ राहिलं का? केवळच ना मी ठेवलं होतं.
नवीन घ्यायचे तिथे असं इथे नवीन घ्यायला गेलो, जाणार होतो, जाऊ दे म्हणलं आता काय.
सप्तहिंद केसरी बकासुर पेडगाव मैदानात दाखल आहे मित्रांनो. बघू आज बकासूर काय करामत करतोय. फुल जोशमध्ये, मूडमध्ये. नमस्कार, कधी निघाले होते काय?
नमस्कार. रात्री निघलो होतो 1 वाजता.
1 वाजता लवकर निघाले होते म्हणायचं.
हो.
काय मग आज कसं काय पेडगावचं मैदान मैदान काय सांगशील?
मैदान पण चांगलं आहे, फाटे वगैरे पण चांगले आहेत. आता बघू गट पण काढू.
हां हां, आज बकासूर फुल मूडमध्ये आहे, तर कसं काय वातावरण वगैरे?
आज बैलच मूडमध्ये आहे, कारण कोणालाच जवळ येऊन देत नाही, तुम्ही बघू शकता, सगळ्यांनाच मारतोय.
हां हां हां, काय होईन वाटते आज?
बैल तर आज काम काढणारच,
हां हां हां, चांगला पळेल आज.
आज चांगलाच पळणार, डबल स्पीडने आहे तस.
आता किती दिवसाचा गॅप पडला होता काय?
आता बैलाला 15 दिवसाचा गॅप पडलेला.
बराच गॅपवरून काढलाय म्हणायचं. काय फेरा बिरा टाकला होता काही?
फेरा बिरा नाही, आपण त्याला आता काल त्याला आपण छकडीला वगैरे चालवलेला घरी.
चालवलाय का?
हा, थोडा व्यायाम दिलता बैलाला.
ठीक आहे, शुभेच्छा बकासूरला मित्रांनो.